shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 29 मार्चला म्हणजेच शनिवारी आलेली आहेत अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या असे म्हटले जाते. शनी, राहू, केतू आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी अमावस्येचा दिवस हा सर्वोत्तम मानला जातो. अमावस्या हा शनिदेवाचा जन्मदिवस देखील मानला जातो. तसेच पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अमावस्या तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. असं केल्याने सुख समृद्धीमध्ये वाढ होते. या शनी अमावस्येचा प्रारंभ 28 मार्चला संध्याकाळी 7:55 होणार आहेत आणि समाप्ती 29 मार्चला दुपारी 4:27 होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार शनी अमावस्या ही शनिवारी म्हणजेच 29 मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी पितरांच्या सेवेसोबतच आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल आणि फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवारी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. नारळ हे हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते आणि त्याला श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते. धार्मिक विधी, पूजा आणि शुभ कार्यामध्ये नारळ वापरण्याची विशेष परंपरा आहे. त्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास मानला जातो. नारळाला साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. नारळ हे फक्त आपल्या हिंदू धर्मात एक फळ नाही तर ते दैवी शक्ती, समृद्धी आणि भक्तीचे प्रतीक आहे. आणि यामुळे अमावस्येच्या दिवशी नारळासंबंधित काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजेच शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असे म्हणतात आणि या कारणामुळे नारळाला शुभ मानले जाते आणि पूजाविधीत त्याचा वापर केला जातो. नारळाची बाहेरची कठीण भाग म्हणजेच अहंकाराचे प्रतीक आणि आतील पांढरा शुभ्र भाग हे शांततेचे प्रतीक मानले जाते. म्हणून नारळ फोडण्याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवानाच्या चरणी अर्पण करत असतो. प्रत्येक शुभ कार्यात नारळ वाढविला म्हणजेच फोडला जातो आणि हा नारळ फोडल्यामुळे शुभ कार्यात कोणतेही विघ्न येत नाही, ते शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत असते. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, तुम्ही अगदी 100% प्रयत्न ते काम पूर्ण करण्यासाठी करत असतात, ते काम तुमचं अगदी पूर्ण होण्यासाठी सुद्धा येते, परंतु अचानक अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात की पुन्हा ते काम तुमचं अपूर्ण राहतं. सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये सतत एकामागून एक संकट, अडचणी, अडथळे येत असेल, तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल किंवा सतत तुम्हाला आजारपण असेल, तर तुम्हाला या शनी अमावस्येच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. सोबतच तुम्हाला एक वाटीभर जे काळे उडीद असतात तर ते काळे उडीद घ्यायचे आहेत, मुठभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एका वाटीमध्ये तुम्हाला तिळाचं तेल घ्यायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल घेऊ शकता. यानंतर 2 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरात जायचं आहे, म्हणजेच हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम या 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत. जे वाटीमध्ये तुम्ही तेल घेऊन गेले आहेत तर ते तेल तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जो दिवा चालू असेल त्या दिव्यामध्ये ते तेल ओतायचं आहे. यानंतर हे काळे उडीद, नारळ, त्याचबरोबर काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला हनुमानाच्या चरणी अर्पण करायचं आहे. यानंतर तिथे बसून एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहेत, दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी हनुमानांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. हनुमान हे देवता संकट दूर करणारे देवता मानले जातात. जो व्यक्ती भक्तिभावाने अमावस्येच्या दिवशी हा उपाय करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकट हे दूर होतात. शनिदेवाने स्वतः सांगितले आहेत की जो व्यक्ती शनिवारी किंवा शनी अमावस्येच्या दिवशी हनुमानाची पूजा करेल त्याच्या कुंडलीतला शनिदोष तसेच राहू केतूचा वाईट प्रभाव जो आहे तर तो देखील दूर होईल. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो न चुकता शनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे.
त्याचबरोबर जर तुमच्या घराला कुणी दोष लावलेले असेल, घराला कुणी करणी बाधा केलेली असेल, यामुळे तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, घरामध्ये सतत तुम्हाला एक नकारात्मकता जाणवत असेल, तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती एक नारळ फोडायचा आहे. ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. तो नारळ संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती जायचं आहे आणि तिथे हा नारळ फोडायचा आहे. फोडल्यानंतर ना तो नारळ जो आहे तर तो दरवाजाच्या दोन्ही साईडला बाहेरच्या बाजूने ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ना तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा बाहेर जाऊन अशा ठिकाणी टाका की तिथे पक्षी येऊन तो नारळ खाऊन जातील. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तसेच पुढचा उपायसुद्धा आपण दर अमावस्येला करत असतो, तो म्हणजे कर्पूर होम. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये कर्पूर होम करणे अत्यंत शुभ मानले जाते. ज्या घरामध्ये हा कर्पूर होम केला जातो त्या घरावर कधीही वाईट संकट, अडचणी, अडथळे येत नाही. त्या घराची प्रगती होत असते, त्या घरातील मुलांची प्रगती होत असते. तसेच घरामध्ये काही दोष असेल, सतत भांडणं, क्लेश होत असेल तर यासारख्या समस्या देखील दूर होतात. हा कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि यानंतर हा नारळ हातामध्ये धरून तुम्हाला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर उभं राहायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. कापूर जळाल्यानंतर ना तो नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा तसाच तो एका पिशवीमध्ये तुम्हाला बांधून ठेवायचा आहे. पुढच्या अमावस्येला पुन्हा तुम्ही तो नारळ जो आहे तर तो घरामध्ये कर्पूर होम करण्यासाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीने कर्पूर होम देखील तुम्हाला करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्या घरातील व्यक्तींवरून, आपल्या घरावरून नारळाचा उतार देखील केला जातो. जर आपल्या घरातील लहान मुलं सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, मुलांना नजरदोष लागलेले असेल, यामुळे सतत आजारी पडत असेल किंवा आपल्या घरातील जे सदस्य आहेत त्यांच्यामध्ये एकोपा नसेल, त्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. तसेच हा नारळ संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे.
आणि यानंतर हा नारळ घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला पुरून टाकायचा आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या शनी अमावस्येच्या दिवशी नारळाचे हे अतिशय प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. जे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत तर ते 100% प्रभावी आहेत. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या 100% दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.